मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. ऑगस्ट वेतना संदर्भात एक Good News आलेली आहे, ती जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. गेल्या काही महिन्यापासून सातव्या वेतन आयोगाकडे डोळे लावून बसलेल्या राज्यातील 19 लाख शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तब्बल 4000 कोटी रुपयांची अंतरिम वेतनवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. गणपती उत्सवापूर्वी मिळणार रक्कम. मित्रांनो, राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना किमान 25,000 ते कमाल 1 लाख रुपयापर्यंतची रक्कम गणपती उत्सवापूर्वी देण्यात येणार असून महागाई भत्त्यापोटीची 14 महिन्याची थकबाकीही दिली जाणार आहे. येत्या 2 दिवसात याची औपचारिक घोषणा केली जाणार आहे. नियोजित संप मागे घेण्याचे संकेत सुद्धा आलेले आहे. मित्रांनो, दरम्यान कर्मचाऱ्यांकडून सुरू असलेल्या मंगळवारपासूनचा आपला नियोजित संपही मागे घेण्याचे संकेत मिळत आहे. शनिवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कर्मचारी संघटनांचे प्रतिनिधी यांच्यात झालेल्या बैठकीत सकारात्मक झाल्याचे सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.